शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Manoj Jarange यांनी मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी चोवीस डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ दिली आहे. चोवीस तारखेनंतर एकही तास वाढवून देणार नाही अशी आक्रमक भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. आईच्या जातीवरून मुलाला जात प्रमाणपत्र द्या अशी मागणी देखील जरांगे यांनी केली आहे. जरांगे यांची मागणी सरकार मान्य करणार का असा प्रश्न देखील उपस्थित झालाय. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या जुन्या नोंदी सापडल्या आहेत, त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांना OBC प्रमाणपत्रे मिळतील असे आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलं आहे. रक्ताचे नाते असणाऱ्यांना लाभ देणार हा उल्लेख महत्त्वाचा, यामुळे सरकार निश्चित मराठ्यांना आरक्षण देईल, मात्र चोवीस डिसेंबरच्या आत सरकारने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी Manoj Jarange यांनी केली आहे.
डिसेंबरच्या आत तुम्ही Maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं, मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलंय त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतलाय त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही चोवीस डिसेंबरला पुकारणार आहे.
दोन शब्द कोणते?
ते तेवीसला सांगणार आहेत आम्ही, कारण तोपर्यंत आम्हाला आणखीन असं आहे की त्यांनी जे खरे काही शब्द त्यामध्ये घेतलेत त्याचा अर्थ सरकार सध्या तरी पन्नास टक्के प्रामाणिक आहे, राहिले पन्नास टक्के तो विषय त्यांनी तातडीने हाताळावा किंवा आज उद्या ते पुन्हा ते शब्द सांगावे त्यांनीच, कारण त्यांच्याकडूनच अपेक्षित ते त्यांनी ते सांगणं, कारण त्यांच्या तज्ज्ञानं ते लिहिलेलं आहे. मात्र आज एक खरेपणा त्यांच्यात पुन्हा सरकारमध्ये दिसून आला की त्यांनी सदुसष्टच्या अगोदरच्या नोंदी सापडल्यात, त्या आधारावर ज्याची नोंद सापडली त्याच्या रक्ताच्या सगळ्या नातेवाईकाला त्याचा लाभ आरक्षणाचा दिला जाईल हे मात्र ते बोलले. त्यामुळं चोवीस पर्यंत राहिलेलं सुद्धा त्यांनी पूर्ण करावं आणि सरकार शंभर टक्के आता वाटतंय की मराठ्यांना OBCतून आरक्षण देऊन पूर्ण लाभ ज्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्या आधारावरती पूर्ण लाभ देतील. नाही दिलं तर मात्र फेब्रुवारीच्या शब्दावर आम्ही हे सांगतो की चोवीसला आम्हाला आंदोलन पुकारावं लागणार.
तुम्ही नेहमी मागणी केलेली आहे की कुणबींच्या नोंदी सापडल्यात आणि त्या नोंदीच्या आधारे कायदा करून याच अधिवेशनात कायदा पारित करून सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
त्याही प्रश्नाचं त्यांचं उत्तर राहिलेलं आहे.
की तुम्ही एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरच्या ज्या नोंदी सापडल्यात मराठा समाज कुणबी असलेल्या त्यांच्या नातेवाईकांना नातलगाला तुम्ही लाभ देणार आहे, परंतु तो कशाच्या आधारावर देणार आहे किंवा त्यांच्याकडून काय नातं कसं तुम्ही त्याला निकष लावणार आहे हे याचं उत्तर देणं अपेक्षित आहे का कायदा पारित करणारे चोवीस डिसेंबरला ते देण्यासाठी हे उत्तर मात्र त्यांच्याकडून राहिलेले, तेही त्यांनी तातडीनं देणं अपेक्षित आहे. कारण तुम्ही नोंदी सापडल्यात आणि नातलगाला द्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुमची अट काय असणार आहे किंवा अट नसणारच आहे हे उत्तर देणं गरजेचं आहे. मग कायदा पारित करण्याची आवश्यकता पडणार नाही. परंतु तुम्हाला जर नातलगाला निकष किंवा अटी लावून द्यायचं असेल, तू कसा नातलग हे जर सरकारला निकष पाहिजे असेल तर कायदाच पारित करावा लागणार आहे आणि सरकारनं तो चोवीस डिसेंबरच्या आत करावा.
बरोबर. तुम्ही म्हणताय की सरसकट कुणबी हे आरक्षण दिलं पाहिजे, त्याला आता एकतर मागासवर्ग आयोगाचा जो शिंदे समितीच्या आयोगाचा रिपोर्ट आवश्यक असणार आहे आणि दुसरीकडे त्याच्यात एक स्पेशल अधिवेशन घ्यावं लागणार आहे. या दोन्ही गोष्टी फेब्रुवारीपर्यंत गेल्यात. आता कुठला बेस राहिलाय की जो चोवीस पर्यंत कुणबी आरक्षण देण्यासंदर्भात?
याला मागासवर्ग आयोगाचे फक्त आदेश लागणार आहेत, अहवालाची आवश्यकता नाही. कारण कुणबी ज्या प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्या या नोंदीत जात पडताळणीसाठी फक्त आदेश लागणार आहे. अहवाल म्हणजे काय, तुम्हाला सुप्रीम कोर्टाला जर आरक्षण टिकवायचं असलं तर मागासले पण सिद्ध करायला लागणार आहे, त्याच्यासाठी तो अहवाल फेब्रुवारीसाठी लागणार आहे. या कुणबीसाठी या नोंदीसाठी अहवालाची आवश्यकता नाही, फक्त आदेशाची आवश्यकता आहे. त्यांनी ते उद्या सकाळी जरी आदेश दिले की ज्या सदुसष्टच्या पूर्वीच्या नोंदी मराठ्यांच्या कुणबी असलेल्या सापडल्या याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा याचा लाभ द्यायचा असं मुख्यमंत्री साहेब त्यामध्ये आत्ता म्हणले. द्यायचा असेल तर फक्त राज्य मागासवर्ग आयोगाचा आदेश लागतो. पण नातं तुम्ही जे धरणार आहे ते कुणबीचं नातं, रक्ताचं नातं कसं, याला जर तुमची काय अट असेल ती तुम्ही स्पष्ट मांडणं आवश्यक आहे. आणि जर अट नाहीये तर आदेशाची आवश्यकता आहे. कुणबीची ज्याची नोंद सापडली तो नातं दाखवू शकतो, ते जर सरकार ग्राह्य धरणार असेल तर आदेशाची आवश्यकता आहे. आणि त्यांनी दाखवलेलं नातं रक्ताचं जर ते ग्राह्य धरणार नसतील तर कायदा पारित करावा लागणार आहे, कारण तुम्हाला काहीतरी त्याला बॉन्ड करून द्यावा लागणार आहे की मी याचा नातलग असा आहे. याच्या सरकारसाठी सरकारनं स्पष्ट भूमिका करणं गरजेचं आहे. फेब्रुवारीची मग वाट बघण्याची आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला चोवीसच्या आत न्याय मिळतोय, चोवीस डिसेंबरच्या.
पण आता नाही, पण चोवीस पर्यंतचा आधार काय असणार आहे सरकारच्या समोर तुम्हाला आरक्षण देण्याचा?
तेच आता आम्ही तोच उल्लेख केला की तेच फक्त भूमिका स्पष्ट करायची सरकारची राहील. ज्या सदुसष्टच्या अगोदर नोंदी सापडल्या त्याच्या सगळ्या परिवाराला सरकार आरक्षण देणार आहे, लाभ देणार आहे.
हा,
पण ब्लड रिलेशन जे म्हणले म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे असं मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं उत्तर आहे.
पण मग तुम्ही ते नातं कसं धरणार आहेत हे आमच्या पुढचा प्रश्न आहे. ते जर सुटसुटीत आणि सुलभ करायचं असलं तर सरकारने एक तर कायदा पारित करावा चोवीसच्या आत. ते फेब्रुवारीचा विषय वेगळा आहे, तो वेगळा पार्ट आहे आणि हा वेगळा पार्ट आहे. त्याच्यासाठी सरकारनं कायदा पारित करावा किंवा ज्याची नोंद सापडली त्यांनी जरी नातं दाखवलं तरी सरकार घेणारे, त्याला लाभ देणारे असं स्पष्ट करावं.
तुम्ही जे बोलताय.
पाटील, तुम्ही आता ज्या नोंदी सापडल्या त्याच्याबद्दल तर सरकारने सांगितलं की रक्ताच्या नातेवाईकांना ते दिल्या जाईल. मग ते सरकारने पुढची भूमिका का स्पष्ट केलेली नाही की त्याच्यात काय अटी ठेवल्या जातील का नाही जातील? तुम्हाला काय वाटतं, सरसकट देण्यासाठी सरकार अटी ठेवू शकतं? कारण सरकारने खुले खुलं काही केलेलं नाहीये, फक्त शब्द दिलेला आहे की सदुसष्ट आधी रक्ताच्या नातेवाईकांना देऊ, पण अटी असतील नसतील याचा खुलासा केला.
मग केला नाही, पण मला वाटतं चोवीसच्या आत ते मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के देणार.